Audio Jungle.
Lohara नगरपंचायतच्या बिल्डिंगचे बांधकाम गेल्या कित्येक वर्षापासून बंद आहे. त्या बिल्डिंगच्या चारही बाजूला मानवी वस्ती आहे. बिल्डिंगच्या तिसऱ्या फ्लोअरवर बांधकाम अर्धवट ठेवलेलं आहे. पूर्ण बिल्डिंगचं बांधकाम झालेलं नाही.
हे बांधकाम दोन वर्षापासून बंद पडलेलं आहे.
हं.
इथं गुत्तेदार पण कोण येत नाही. वर स्लॅबच्या फळ्या मारलेल्या आहेत. एक दोन फळ्या पावसाळ्यात निघून पडले. रोडवरून लेकरं इथले येते जाते. कोणाच्या लेकराच्या अंगावर पडलं केलं त्याला कोण जिम्मेदार आहे? प्रशासन जिम्मेदार का गुत्तेदार जिम्मेदार आहे? दोन वर्षापासून हे काम बंद पडलेलं आहे. त्याच्याचं मार्ग काढून लवकरात लवकर काम तर चालू करावं किंवा वरची जी फळ्याही मारलेली आहेत ते फळ्या गुत्तेदारने काढून घ्यावं.
हं. हं.
सगळं कुजल्यावानी झाले सगळं.
हं.
कधी कोणाच्या डोक्यात पडून कपाळमुख होईल सांगता येत.
बांधकाम तर पूर्ण करा किंवा ते अर्धवट ठेवलेले फळ्या, लाकडे जी कुजलेली आहेत ते तरी काढून ठेवा, असे नागरिकांतून सांगण्यात येत आहे. त्या इमारतीच्या आजूबाजूनं येणाऱ्या जाणाऱ्या व राहणाऱ्यासाठी भविष्यात धोक्याची घंटा या बिल्डिंगमुळे निर्माण झालेली आहे.